आता हे तुम्ही शेड बांधलंय, त्याला खर्च साधारणतः किती आलाय?
माझा जवळजवळ या शेडला एक एक लाख चाळीस हजाराच्या आसपास खर्च गेला.
एक लाख चाळीस हजार.
चाळीस हजार.
किती जनावरांच्या कपॅसिटीत शेड आहे?
ही चौदा जनावरांचा खर्च.
चौदा जनावरांच्या.
चौदा मोठी चौदा जनावर बसतील आपल्या काही.
हा, म्हणजे मुक्त गोठा आणि ही शेड धरून एक लाख चाळीस हजार खर्च आहे.
हा, नाही, मुक्त गोठ्याला थोडं जास्त केलाय, म्हणजे जाळीला आणि ती काय म्हणजे एक एक साठ हजार, एक लाख साठ हजाराच्या आसपास गेलाय.
हा, म्हणजे सगळा टोटल खर्च एक लाख साठ हजार रुपये शेडसाठी गेलाय.
टोटल खर्च आहे साठ हजार रुपये गेला. आपण कसं थोडकं थोडकं करत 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 केले.
हा हा, म्हणजे आधी शेड बांधले नंतर मुक्त गोठा केला.
हा, मुक्त गोठा केला.
बर बर बर.
आणि म्हणजे असं नाही की अँगल चॅनेल आणून तुम्ही फिक्स करून मिस्त्री आणून मी माझं मी तयार केले.
हम्म.
आता आपली सुरुवात आहे.
हा
मग आपण गोठ्याला जास्त खर्च न करता तो खर्च आपल्या एखाद्या गायला केला तर आपल्या त्यातनं प्रॉफिट चालू झाल्यानंतर तुम्ही करू शकता.
हा हा. होय, म्हणजे गायवर इन्व्हेस्ट केली पाहिजे, शेडवर न कर.
गायवर इन्व्हेस्ट, शेडपेक्षा गा गायवर इन्व्हेस्टमेंट, त्याला बसायला जागा चांगली आणि निवारा असला की बस.
हा हा. हम्म. म्हणजे सुरुवातीला काय माणसं म्हणजे शेड आधी बांधून शेडवर खर्च करते ते, नंतर गाय घेते ते, म्हणजे त्या.
हम्म हम्म बरोबर आहे. आता बऱ्याच ठिकाणी बघितलं मी, पूर्ण शेडला पॅक बंद केलंय, भिंती वगैरे बांधून.
हा. हम्म.
आपल्याला विषय इथं काय आहे, गाय व्यायला झाली तर कुत्रे वगैरे येऊन येत रात्री, त्यासनी धोका होऊ नये किंवा पिसाळलेली कुत्रे फिरतात.
हम्म. हा. हा.
आता गावठी कुत्रे बरीच आहे ती, त्यांच्यापासून संरक्षणासाठी आपल्याला कंपाऊंड करायचं आहे.
हा. हा.
गाय अशी आहे की ती जाळे फाडून बाहेर कधी जाणार नाही.
होय.
नुसतं दांडकी लावली, कळ बांध बांबू बांधला तरी तुम्ही ते हलवत नाही गाय.
होय.
थोडीशी घासल आगवायला लागली आणि मुक्त सवय झाली की परत तिथनं जागा सोडून जात नाहीत गाय.
हम्म.
जरी तुम्ही आता एक वेळेला माझं नेट हे लावलेलं सगळं पडलेलं बांबू, तर गाय इथून बाहेरच आली नाही.
हा. हा.
त्याला सवय झाली इथनं आत बाहेर जायचं नाही.
हा.
त्यामुळे जास्त ती कंपाऊंड करून आणि तीन लोखंड उभा करून असा मोकळी जाळी मारली, बांबू उभा करून, सिमेंटचं डांब उभा करून, थोडक्यात खर्च होईल तेवढा शेडला थोडका केला पाहिजे,
हा, म्हणजे कमी खर्चात चांगलं शेड झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
हा, तर म्हणजे हा.
आणि ते बसतं पण तसं नियोजन लावलं.
हा हा. म्हणजे एक लाख साठ हजारात तुम्ही चौदा पंधरा गायींचा गोठा केलाय, मुक्त गोट्यासकट.
गोटा हो, मुक्त सकट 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 मुक्त गोट्या सकट.
हा हा हा. बरोबर बरोबर. आता जे सरकार म्हणजे गाय पालनाला मदत करते दूध व्यवसायाला, त्याचा कधी लाभ मिळाला का योजनांचा त्यांच्या?
हम्म हम्म. नाही, मी कधी फॉर्म भरला नाही त्यासाठी.
हा, म्हणजे अनुदान वगैरे काय मिळाले का कधी?
नाही, कधीच घेतलं नाही आणि ट्राय पण केला नाही मी.
हा हा.
असं केलं
म्हणजे का केलं नाही तुम्ही, म्हणजे सरकार मदत करताय तर?
नाही. आता कसं झालंय, सरकार मदत करते, त्याचे कसं आहे, त्याच्यात नाव बसलं तर भेटल असा विषय आहे.
हम्म. हा हा.
मग ते कधी प्रयत्नच केला नाही मी. तर आई आपलं ही बघून ती दुकानचं बघायचं म्हटलं की जरा पळापळी होत्या.
हा हा. हा हा.
आणि जास्त कसं आहे, गव्हर्नमेंटचं किती केलं तरी तेवढं त्या अपेक्षा ना आता तिकडे दुर्लक्ष होतं, असं होतं.
बर. हा हा. म्हणजे आपलं काम केलेलं बरं, ते कागदपत्र गोळा कराय इतर कामाला पेक्षा.
काम केलेलं बरं. <clears throat> नाही, ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही प्रयत्न केला तर भेटणार ते, फक्त तुम्ही ते हे केलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे.
हा. हा, प्रयत्न केला पाहिजे. बरोबर बरोबर. आता तुमच्या काय टॉपची गाय अं, किती लिटरची आहे गोठ्यावर सध्या?
माझ्याकडे चोवीस लिटरची गाय आहे जर्मन पॅचमध्ये, चोवीस लिटर टॉपची गाय आहे.
हा हा हा.
माझ्या वीस प्लस आहेत सगळ्या.
सगळ्या.
हा, आता नवीन येले ते माझे सतरा अठरा सतरा अठरानं चाललेत, म्हणजे पहिला रो.
पहिला रो.
हा, त्या वीसनं वीस बावीस वीस बावीस एकवीसनं चालणार.
हा हा.
जास्त मोठ्या घेऊन पण कसं होतंय, त्यांची सोय पण चांगली झाली पाहिजे.
होय.
आपल्या सामान्य माणसासाठी थोडक्यात भागवायचं म्हणजे एक वीस लिटरच्या आसपास खेळली पाहिजे. मग वीस बावीस चोवीस पंचवीस अठरा एकोणीस पहिला रोला या दरम्यान परवडते काय, आणि मेंटेनन्स कमी आहे तिला, तिची ह्युमिडिटी शक्ती पण चांगली आहे तिची.
हा. हम्म, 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 हा. हा. म्हणजे किती लिटर पर्यंतची गाय आपण घेतली पाहिजे सुरुवात करताना?
सुरुवात करताना एक एकोणीस वीस लिटर पहिला रोल पिळेल अशी गाय घेतली पाहिजे.
हा.
ती नंतर तुम्हाला पुढल्या येताला त्या पुढल्या येताला दोन येताला तुम्हाला बावीस तेवीस बावीस तेवीस चोवीस न चालते. तुमची निगेवर राहील.
बर. हा हा. म्हणजे निगा कशी राखली पाहिजे म्हणजे?
तुम्ही खायला काय देताय, किती देताय, तिचं पाण्याची लिमिट म्हणजे तिला पाणी अनलिमिटेड पाहिजे.
हा. हा.
एका एक लिटर दूध तयार व्हायला तुम्हाला कमीत कमी साडेतीन चार लिटर पाणी पाहिजे.
हा.
तर तेवढं तिला अवेलेबल झालं पाहिजे.
हा.
बांधून असले की तुम्ही तेवढं पाणी पाजू शकत नाही, किंवा तिच्या टायमिंग म्हणजे तिला ताण लागले आणि तिला पाणी पाहिजे त्यावेळेला आपण इथं नसतो, म्हणून मुक्त गोठा पाहिजे.
हा. हो.
तिच्या मनानं ती पाणी पिली पाहिजे, वैरणी आपल्या मनानं बाबा सकाळी आणि संध्याकाळी त्या हिशोबानं मग पाणी पण तिच्या तिला तिच्या मनानं पिलं पाहिजे.
हा. आता मुक्त गोठा म्हणलं की पावसाळ्यामध्ये नियोजन कसं असतं? म्हणजे चिकचिक दलदल होती मुक्त गोठा.
पावसाळ्यात तेवढं हाल होतं, पण त्याच्यावर आता कागद वगैरे टाकूनच नंतर नियोजन केलं पाहिजे.
हा.
पण ती करायचं म्हटलं तर ते पावसाच्या आधीगर झालं पाहिजे, ते एकदा भिजलं शेण की परत होत नाही ते.
हा. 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 आता शेण मुक्त गोठ्यातलं तुम्ही किती दिवसानं काढता?
आता आता ह्या वर्षी एक सात महिन्यानं उचललं मी, तर जो माझं एक बाहेर उचललेलं शेण आणि मुक्त गोठ्यातलं एक एकोणीस डम्पिंग शेण निघालं सात आठ महिन्यातच.
हम्म. हा हा.
पण त्यावेळेला आता कसं आत्ता आपल्याकडे आठ गाय आहेत, तीन म्हशी आहेत.
बरं. हा. हा.
त्यावेळेला माझ्याकडे एक त्या दोन ती चार पाच गाई आणि तीन म्हशी होत्या असं होतं.
हा हा. बरोबर. म्हणजे आता नंतर वाढवलं.
मग आता एक चार महिन्यांना पाच महिन्यांना शेण उचलावं लागतंय,
हा हा. हा हा. चार ते पाच महिन्यांनी शेण उचललं पाहिजे.
उचललं पाहिजे.
बरं बरं बरं. आता हे मुक्त गोठ्यातलं शेण म्हणजे जास्त दरानं जातं का? म्हणजे असं?
नाही, रेग्युलर मध्येच आपलं ते उकडलेलं शेण जाते तसंच.
हम्म. हा हा. म्हणजे मी बघितले इतर गोठ्यावर की मुक्त गोठ्यातलं शेण जरा हजार दोन हजार रुपये जास्त रेटने जातं.
हम्म. साडेतीन हजार रुपये नंतर दर चालू आहे आता डम्पिंग डम्पिंग हा ट्रेलर.
हा. साडेतीन हजार रुपये एक टेलर. हा हा. बरोबर, ठीक.
मग त्यांचं त्यांचं त्यांनी येऊन भरून जाते.
हम्म. हा.
तर कसं आहे, शेवटी उकंडवलं भरणार तसंच गोट्यातलं भरणार.
होय.
ती गाई चालून चालून जरा दबलेलं असते, त्याच्यात कोंबड्या असल्या तर तो उकरून टाकतात, मात म्हणजे मऊ होत्या, बसाय उठायला पाय घसरत नाहीत काय नाहीत, त्यांना पण बरं वाटतंय.
हा. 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 हा.
त्यात फक्त रोटर मारून दिलं की त्यांचं ते भरून येते शेण.
हा. हा. आता दूध तुम्ही मिल्किंग मशीन काढताय का हातानेच?
हो, मिल्किंग मशीन करतो.
बरोबर. आता मिल्किंग मशीन दूध काढणं आणि हातानं दूध काढणं यात काय फरक वाटतोय का तुम्हाला?
काय होतं त्यांचा पाणवल्यानंतर जेवढा वेळ आहे त्यांच्याकडे, ते आता समजा एक वीस लिटरची गाय आहे, तेवढं आपण एकटं किंवा दोन माणसं एवढं फास्ट दूध काढू शकत नाही.
हा. हा.
कमीत कमी एक आठ नऊ मिनिटं तर लागणार, दहा मिनिटं तर लागणार त्याला पूर्ण दूध काढायला.
हा. हा.
आपण सुरुवातीला काढी एक दोन गायची काढी, नंतर नाही होणार.
हा.
त्या हिशोबानं ते मिल्किंग मशीन कसं एक तीन ते चार मिनिटात तुम्हाला एक वीस लिटर दूध काढून देते. जे तेवढ्या जेवढ्या कमी टाइम मध्ये दूध निघल तेवढं जास्त निघतं.
हा.
दुसरी गोष्ट तिला म्हणजे काय काय माणसं गैरसमज आहे की त्यातनं लय उशीर म्हशी राहिली की दूध येतं, म्हणजे रक्त येतंय, असं काय होत नाही.
बरं. हा. हा.
मी बघितलंय, तुम्ही एकदा स्वतः वापरल्याशिवाय ते सांगून सांगून माणसं म्हणजे निगेटिव्हिटी जास्त आहे की गाईला रोज धुवायला लागतं, नंतर मस्टर्ड सारखं होते, दूध राहिलं की मस्टर्ड होतो, हाताने पिळायची नाही, हाताने पिळायची मशीन लावली की रक्त येते, गैरसमज आहे सगळं.
हं. हा. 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 हं. हं. म्हणजे मिल्किंग मशीनचा फायदाच आहे, तोटा असा काय नाही.
तोटा काय नाही, मिल्किंग मशीनचा फायदा आहे.
हा. हा. हा.
जास्त गाय असले तर तुम्हाला मिल्किंग शिवाय पर्याय नाही, नाही तर तुम्ही हाताने जर काढत असला तर एक दोन तीन महिने, चार महिने, एक वर्ष काटाकाटी करशील, नंतर नाही करणार.
हा. हा. म्हणजे कष्ट कमी झालं मिल्किंग.
कष्ट कमी झालं,
हा हा. म्हणजे वेळ पण अं, वाचला ह्या व्यवसायात.
वेळ पण वाचला. तुम्ही एक अर्ध्या तासात सगळ्या नियोजनला एक दोन तास लागते संध्याकाळचं, दोन तासात तुम्ही आता मी सहा गायांची धारा काढून बाकी वैरण सकाळचा कुट्टा करून संध्याकाळचं घालून पाणी वगैरे दाखवून बाहेर निघतो.
हा. हं. हा. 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 बरोबर.
आता पावसामुळे मी बांधून ठेवले, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात माझे मोकळे असते असं.
हा. हा. आता सध्या म्हणजे तुमच्या गोट्यावर कामगार आहे का घरातले सगळे मिळून करतात?
नाही नाही, मी आणि आमची मंडळी करतो, दोघ जण.
हा हा. दोघ जण सगळ्या गोटा बघताय तुम्ही.
हो, दोघ जण.
बरोबर बरोबर. आता पुढचं तुमचं टार्गेट काय आहे व्यवसायात?
व्यवसायात ही आहे ती आपली एक दीडशे लिटरचे लेवलशी डेली.
दीडशे लिटरचं दूध तुम्हाला करायचं आहे.
हा, डेली सकाळ एक पंच्याहत्तर ऐंशी, संध्याकाळी एक पंच्याहत्तर ऐंशी लिटर दूध निघावं त्या हिशोबाने नियोजन चाललंय.
हा.
आणि कमी गायीमध्ये जास्त दूध म्हणजे एक पंचवीस लिटरच्या आसपास एक गाय असावी असं नियोजन आहे.
हा. हा.
किंवा सतरा अठरा पंधरा लिटरची बारा लिटरची गाय भरायच्या आणि त्या एक वीस असायच्या, त्यांचं नियोजन वारी सगळं हे जायचं, असं नको.
हा. हा.
कमी गायीमध्ये जास्त दूध.
हा.
पण त्याच्यानंतर आता ते मी म्हटलं का नाही तसं तुम्हाला एक पंचवीस लिटरची गाय, त्याच्या पुढे गेले की त्याचं नियोजन ती कधी ज्या वेळेला ह्यातला परफेक्ट अनुभव येईल त्याच्यानंतर त्याच्यात घुसायचं की बाबा त्या गायला काय लागतंय.
हा. हम्म. हा. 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 हं.
एक तीस लिटरची गाय आहे तर तिचं नियोजन पण त्या हिशोबाने करायला, पण त्याला आत्ता वेळ आहे.
हा.
ज्या वेळेला आपल्या गोट्यावर तशी गाय तयार होईल त्यावेळेला आपल्याला त्याचा सगळा अंदाज येईल.
हा. हा. म्हणजे तयारच क- गोट्यावर काय केली पाहिजे.
तयारच तयारच करायची, आपलीच गाय तयार करायची एक तीस लिटर बत्तीस लिटरच्या आसपास.
हा. आता काय तयार करायची म्हणलं की लहानपणापासून संगोपन आलं, ते संगोपन कसं करायचं?
हम्म हम्म. तिला आता कसं तिच्या टायमिंगनुसार दूध, तिच्या कॅपॅसिटी वजनानुसार तिला किती लिटर द्यायचं, जे औषध आहेत व हाडवाढी बॉडीवाढीसाठी, पोट साफ व्हायसाठी,
हा. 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 हा.
परत जंताचे औषध आहेत, ही टायमावर देऊन परत त्याच्यानंतर यावं थोडं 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 त्यांचं खाद्य पण बदलायला लागतं वय होईल तसं.
हं. हां. हं. हां.
तीन महिन्यानंतर दूध कमी करेल तसं खाद्याचं जरा भर देऊन हे सगळं होतं.
हं. हं. आता तुम्ही ह्या व्यवसायात म्हणजे तुम्ही म्हटला की लहानपणापासूनच ह्या व्यवसायामध्ये आहे.
लहानपणीपासून म्हणजे कसं म्हैशी आमच्या, मी फक्त वैरण आणून टाकायचं, आई धारा काढायच्या.
हां.
मी घरी असलो कॉलेजमधून आल्यानंतर किंवा मग सकाळी असलो सुट्टी असली तर मग मी शेण पाणी धारा कधी काढले नव्हत्या.
हां. हां.
पण एकदा ती धाराला बसलो ती ती एक आहे, मग हिचं जर नऊ लिटर दूध आहे म्हशीचं.
हं.
मग एक मित्र म्हणला ही नऊ लिटरसाठी कशाला एक गाय घेतलीस तर एक वीस लिटर वाढलं तर तुला तेवढंच पेमेंट वाढवून येईल, वेळ घालवतोयस तर तेवढा वेळ त्याला एक दहा मिनिटं जाऊन दे, अजून एक पंधरा मिनिटं जाऊन दे, त्या हिशोबाने वाढवत वाढत गेलं.
हं. हं. हां. हां. म्हणजे म्हशीपेक्षा गाय पालन तुम्हाला प्रॉफिटेबल वाटलं.
हा म्हणजे कसं होतंय, म्हशीला सगळ्यात जास्त भाकडकार थोडा एक महिना जास्त आहे.
हां.
दुसरी गोष्ट की तिला बऱ्यापैकी मशीन लावून देत नाहीत, म्हशी मिल्किंग मशीन चालवून देत नाहीत.
हां. हं.
आता माझ्या दोन्ही म्हशीला मिल्किंग मशीन चालवतो मी पुढे उभा राहून, पण ती जर चालवून देत नसली तर तुम्ही हाताने एवढं पिळू शकत नाही, मग त्याला भैया ठेवला पाहिजे दूध काढायसाठी ती, मग ती सगळं.
हं. हं. हं.
पण जर तुम्ही म्हशीचा गोठा करणार असला तर तुमच्याकडे रतीब पाहिजे, संघाला दूध परवडत नाही, नाही परवडत.
हां. परवडत नाही. म्हणजे मेंटेनन्स सगळा गायचा आणि भाकड काळ धरून जर हिशेब काढला तर
तर गाई गाईचं आणि म्हशीचं एकच लेवल आहे, प्रॉफिट तेवढंच आहे हिशोब मारला तर.
हां. हां. बरोबर. मग आता तुम्ही म्हणजे अ, गाय पालन करताय.
हम्म.
आता तुम तुम्ही सल्ला मार्गदर्शन कुणाचं घेतलं होतं का ह्या व्यवसायात?
आमचा मित्र एक आहे कारखान्यावरती, त्याचा एक सल्ला घेतलेला, आमच्या डॉक्टरांनी एक सल्ला दिलेला, आणि नरसिंहपूरचा एक मित्र आहे माझा, ते पहिल्यापासून त्यात आहेत.
हां. हं. हां. हां. हां.
त्याने मला बऱ्यापैकी गाय खरेदी करायला सुरुवातीला मला एवढं समजत नव्हतं, त्यावेळी त्याने मला मार्गदर्शन केलं.
हां. हां.
स्वप्नील साळुंके म्हणून एक आहे, त्याने एक मार्गदर्शन मला चांगलं केलं.
हां. हां.
सुजित कारंडे म्हणून एक, त्याने एक मार्गदर्शन चांगलं.
हं.
सुरुवातीला मला सुजित कारंडेने म्हणजे चांगलं मार्गदर्शन दिलं.
हां.
त्याच्यानंतर मग हळूहळू मग त्याच्यातून मग डेव्हलप होत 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 सहकार्य मिळाल्यानंतर मग चांगलं.
बरोबर. म्हणजे हां.
ह्याच्यात स्वतः पण शिकलं पाहिजे त्या हिशोबानं मग.
म्हणजे असा सल्ला घेऊन मार्गदर्शन घेऊन आणि स्वतःच्या अनुभवातूनच तुम्ही हा व्यवसाय उभा केलाय.
हा पहिल्यांदा सुरुवातीला मी कसं करायचो, ज्या वेळेला मी बांधून ठेवत होतो त्यावेळेला एक दोन गोटे फिरलो.
हां.
माझ्या मित्राचा पण मुक्त गोटा आहे, तो बघून आलो, त्याचं नियोजन बघितलं.
हां. हं. हं.
पण त्याचं मोठं होतं, आपल्याला एवढं शक्य नव्हतं. पण हळूहळू डेव्हलप करत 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 मग आपण इथवर पोहोचलोय आता.
हं. हां, हां, हां.
पण सगळं ती तुम्हाला व्हिजिट दिलं पाहिजे, शिकलं पाहिजे.
हं.
प्रत्येक गोट्यावरती गेला की सगळं चेंज होतंय.
हां.
म्हणजे त्यांची खाण्याची पद्धत, म्हणजे त्यांचं वैरणी टायमिंग वेगळं आहे.
हं. हं.
काय काय खाद्य आधीकडे टाकते, नंतर झाडाला बसते, नंतर काय काय वैरणीवरच खाद्य टाकते, म्हणजे टाइम वाचवायसाठी.
हां. हं.
मग ते सगळं बरोबर आहे, फक्त कसं प्रत्येकाची सिस्टम वेगळी आहे. ह्यातनंच आपल्याला सगळ्यांच्याकडे मिळून चांगलं काय असेल ते घेऊन आपल्या गोट्यावर डेव्हलप करत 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 पुढे चालाय.
म्हणजे विजिट देऊन म- मार्गदर्शन.
हा महत्वाचं विजिट दिलं पाहिजे गोट्यावरती, मुक्त गोट्याला.
हा. विजिट देऊनच म्हणजे त्यातनं काहीतरी शिकायला मिळते आपल्याला.
शिकायला भेटते.
बरोबर बरोबर. म्हणजे आता तुम्ही हा क- व्यवसाय सगळा कष्टातून आणि अनुभवातूनच उभा के- उभा केलाय.
अनुभवातून.
मग आता तुम्ही ह्या व्यवसायात समाधानी आहे का?
हो, समाधानी.
या व्यवसायावर तुम्ही आतापर्यंत काय केले, म्हणजे काय काय आतापर्यंत ह्या व्यवसायात उभा केलं?
अजून काय केलेलं नाही, पण अजून घर बांधायचं आहे, त्यासाठी आमचं थोडा ऍडजस्टमेंट चाललंय, पण ह्याच्या जीवावरती होईल अशी गॅरंटी आहे मला.
हा. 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 हा हा. म्हणजे ह्या गायीने गायींच्या जीवावर तुम्ही म्हणजे हा.
गायीच्या जीवावरती ते करू शकतो.
हा हा. म्हणजे गाय लक्ष्मीच आहे तुमच्यासाठी.
लक्ष्मीच आहे.
बरोबर, ठीक आहे. तुमचा आम्हाला वेळ दिला एवढा महत्वाचा आणि आम्हाला मार्गदर्शन केले त्याबद्दल तुमचे आभार.
Thank you.
हा मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.